माहूर तालुक्यातील पैनगंगा नदीपात्रावरील अवैध वाळू उपसा करणाऱ्यांविरोधात महसूल विभागाकडून शनिवार दिनांक सतरा जानेवारी रोजी दुपारी एक वाजता धडक कारवाई मोहीम राबवण्यात आली. यामध्ये चोलेवाडी येथून वाळू उपसा करणारे तीन तराफे आग लावून जाळून नष्ट करण्यात आले. या कारवाईमुळे अवैध वाळू माफियांचे धाबे दणाणले आहेत. माहूर शहरासह तालुक्यात वाळू तस्करांनी मनमानी पद्धतीने दर आकारून वाळू पुरवठा सुरू केला असून विदर्भातील काही पेंडाच्या पावत्या दाखवत वाळू तस्करी दिवसरात्र सुरू असल्याचे कुणकुण लागताच तहसीलदार अभिजित जगताप, नायब तहसीलदार कैलास जेठे यांनी स्पेशल पथकाची नेमणूक केली. अशातच चोलेवाडी येथे नदीपात्रातून वाळू चोरी करण्यासाठी तराफे आणल्याची माहिती मिळाल्याने जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दोंतुला यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार अभिजित जगताप यांनी ग्राम महसूल अधिकारी साहेबराव गावंडे, शीतल ढाकुलकर, ममता गेडाम, उषा देवतळे, ज्योती दुर्योधन, महसूल सेवक दीपक लोखंडे यांना पाठवून चौकशी करण्याचे आदेश दिले. त्यांनी पाहणी केली असता त्यांना तेथे अवैध वाळू उपसा करणारे तीन तराफे आढळून आले. त्यामुळे नदीपात्रात जाऊन तीन तराफे नदीकाठावर जमा करून तराफे आग लावून जाळून टाकण्यात आले. या कारवाईनंतर आता नदीपात्रावर जाणारा रस्ता खोदून काढणार असल्याचे तहसीलदार अभिजित जगताप, नायब तहसीलदार कैलास जेठे यांनी सांगितले आहे.
अंगावर येईल बाबा. विनाकारण होतं नाही. खतरो के खिलाडी, खतरो के खिलाडी.
जळलं आहे ते, जळलं आहे ते, चिपकलं. चिपकते ना.
हम्म. येऊ का आम्ही मदत करायला?
नाही जमत.
आपण ते चांगलं करायला गेलं, आपण बिघडून टाकतो. हो, ते पण आहे.
काड्या मोडल्या पाहिजे ना. माणसाला कसं आहे, बरोबर समजते काय करायचं ते.
असं होत तर काही खरं नाही, आपण करत राहिलं तर येत नाही.